आज गौरींचं आगमन झालेलं आहे. आमच्याकडे कोकणस्थांच्या खड्यांच्या गौरी असतात. घरांच्या मागच्या बाजूंनी जी नदी वाहते, पंचनदी हे गावाचं नाव त्या नदीच्या नावावरूनच पडलेलं आहे. त्या नदीवरून आम्ही गौरी घेऊन येत असतो.
इथे घेते.
नदीला आज बऱ्यापैकी पाणी आहे जास्त आणि फोर्स पण बराच आहे, वेगाने वाहतंय पाणी. त्यामुळे जास्त पुढे पुढे पाण्यात जाऊ नका असं आधीच घरातनं निघताना आजे सासऱ्यांनी बजावलंय. त्यामुळे नदीच्या अगदी काठाचेच 7 खडे स्वच्छ असे गोळा करून घेतोय आम्ही. साधारण एकसारख्या आकाराचे खडे गोळा करायचे आणि ते पाण्याने स्वच्छ धुवून बरोबर जे ताम्हण आणलेलं आहे त्याच्यामध्ये एक सुशोभित रुमाल ठेवायचा, त्याच्यामध्ये ते खडे आता व्यवस्थित असे रांगेने मांडायचे गोलाकार. भरपूर पाणी आहे नदीला. खडे आता आपण त्याला ह्याच्या पुढे आपण त्याला आता गौरी म्हणणार आहोत. तर त्यांना हळदी कुंकू लावून त्यांची एक छोटेखानी पूजा इथेच नदी काठावर केली जाते आणि मग त्यांना घरी घेऊन जायचे. संध्याकाळी फुलणारी गुलबाक्षीची फुलं गोळा करून आणलेली आहेत चुलत सासूबाईंनी आणि ती पूजेसाठी आम्ही वापरतो.
आता घरी निघालोय गौरींना घेऊन. ह्या वेळेला दोन माहेरवाशिणी गौरी आणायला आहेत. एक 2 वर्षाची आमची चिमुकली मुलगी आणि तिला कडेवर घेऊन पुढे चालत असलेल्या 60 वर्षाच्या आत्ते सासूबाई, अशा दोन दोन माहेरवाशिणी ह्या वर्षी गौरींसाठी उपस्थित आहेत.
चरणी मस्तक ठेवी तुझ काहीच नाही लागेल हसत ये झेलीत ये, हसत ये अंब नाचत ये, फुलांचा झेलीत ये.
दे, मी देतो. का का दे ना, दे ना, दे.
नळ बंद कर.
मम्मी पण.
धर धर हातात धर.
हरा उभा तू पण
तोच हातात घेतोय.
या.
पायावर कोमट दूध पाणी घालून गौरींचं स्वागत केलं जातंय.
म्हणा ये. ये ये, आज आपण मज्जा मज्जा करून घेऊया. हा हा, मस्त वाटलं, सांग मस्त वाटलं, सांग म्हणा मस्त वाटलं, मस्त वाटलं.
अजून दे थोडा,
हा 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 हा, आहा आहा आहा, किती किती छान.
कुंकवाची कोय आहे ना तुमच्याकडे?
हो आहे आहे.
अजून दे ना थोडं पाणी.
<laughs> गरम गरम बरं वाटतंय ते.
दूध पण.
चला उदंड उदंड उदंड, घर धनधान्यांनी भरू दे, मुलाबाळांनी भरू दे, सगळं घर कसं सगळ्यांचे आनंदी आनंदही उदंड असू दे. म्हणा उदंड उदंड उदंड, म्हणे उदंड उदंड उदंड
दे ठेवू मी जागेवर. थांब, इथे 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 सोड जरा.
उदंड उदंड. ये.
बाजू दाखवायचं.
घर कधी दाखवायचं? कधी?
करा नमस्कार.
आता.